हे धोकेबाज केंद्र आहे. दर सहा महिन्यांनी नकली बातमीपत्रात विशेष बातमी घेऊन येणाऱ्या गंगूबाई चोपडचापडकर आपल्या हुकेल चुकल बातम्या देत आहेत. आज रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या गावरान भट्टीतील बैठकीत चार चार गावरांचे ग्लास पोटात टाकल्यावर एकमताने हा ठराव घेण्यात आला. लाडका दाजी योजनासाठी कोण कोण पुरुष पात्र ठरू शकतात? एक. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सदर व्यक्तीने लग्न केल्यापासून एकही दिवस बायकोला भांडी घासू दिली नाहीत असे सासूचे प्रमाणपत्र जोडून त्यासंबंधीचा एक फोटो म्हणजेच भांडे घासतानांचा जोडणे आवश्यक आहे. दोन. कपडे धुणारा दाजी. सदर व्यक्ती स्वतःबरोबर बायकोचे कपडे धुणारा असावा. याबाबत शेजारी असलेल्या महिलेची शिफारस जोडणे आवश्यक असून अलीकडचा कपडे धुतानाचा फोटो जोडावा लागेल. तीन. स्वयंपाक करून खाऊ घालणारा दाजी. दररोज स्वयंपाक करून आग्रहाने बायकोला खाऊ घालणारा व्यक्ती या योजनेस पात्र राहील. याबाबत ग्रामपंचायत महिला सदस्याचे प्रमाणपत्र जोडावे. तसेच बायकोला आग्रहाने जेवण करतानाचा दोन हजार पंचवीस मधील फोटो जोडणे आवश्यक आहे. चार. बायकोच्या शिफारसीशिवाय अर्ज मंजूर नाही. आपण केलेला लाडका दाजी योजनासाठीचा अर्ज अगदी खरा असून सदर पुरावे आणि फोटो अगदी सत्य आहेत. याबाबत त्याच्या बायकोचे शिफारसपत्र असल्याशिवाय अर्ज मंजूर केला जाणार नाही, याची सर्व पुरुषांनी नोंद घ्यावी. लाडका दाजी योजनेचे कोरे अर्ज आमच्या यूट्यूब चॅनलवर मिळतील, त्यासाठी आपण कमेंट करा ही विनंती. ही योजना कशी वाटली? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. भेटू सहामाही बातमीपत्रात पुन्हा.